होळी स्पेशल पुरणाची पोळी, तीही मातीच्या भांड्यामध्ये आणि अगदी जुन्या पद्धतीने, आजीच्या पद्धतीने आपण ही पोळी बनवत आहोत. सगळ्यात आधी हे मातीचं भांडं स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये डाळ शिजवण्यासाठी पाणी ठेवलं आणि थोडंसं डाळ व्यवस्थित शिजण्यासाठी थोडंसं तेल टाकलं आणि एक चिमूट हळद टाकली. या ठिकाणी एक वाटी डाळ घेतली, ती स्वच्छ निवडून दोन ते तीन पाण्याने धुवून घेतली. डाळ पाण्याला थोडीशी उकळी आली आणि मध्ये डाळ शिजायला टाकून दिली. आता धुतलेली डाळ टाकली, त्यानंतर उकळी आल्यानंतर डाळीला या पद्धतीने फेस येतो, त्या पद्धतीचा फेस हा काढून घेतला. हा फेस काढल्यानंतर डाळ बाधत नाही असं म्हणलं जातं. हा फेस काढून घेतला आणि आणि ही डाळ उली जात नाही फेस काढल्यामुळं. आता या भांड्यावर मातीचं भांडं, मातीचं झाकण ठेवलेलं आहे. कमी जाळीमध्ये छान त्या अशी दहा ते वीस मिनिटात डाळ शिजली शिजण्यासाठी ठेवली. तेवढ्या वेळेत पीठ मळून घेतलं. आता पीठ घेतलेलं आहे गव्हाचं पीठ साध्या आपल्या चाळणीने चाळून आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं. चपातीला ज्या पद्धतीने कणिक मळली त्याच पद्धतीने कणिक मळून ठेवली. त्यामध्ये एक थेंबही कणकेमध्ये मळताना तेलाचा टाकलेला नाही. इकडं डाळही शिजून झालेली आहे. मातीच्या भांड्यामध्ये अगदी कमी वेळात ही डाळ शिजून झालेली आहे. डाळ चाळणीमध्ये गाळून घेतली. यामध्ये वेलची, जायफळ, सुंठ अशी पूड केली. ज्या वाटीने डाळ मोजून घेतली त्याच वाटीने निम्मा गूळ आणि निम्म साखर असं माप घेतलेलं आहे. तेही दोन्ही गूळ आणि डाळ एकदम मिक्स केलेले आहे साखर. आता डाळीला चटका देऊन घेऊ. पाचच मिनिटात डाळीला मातीच्या भांड्यात चटका देऊन होतो. आता सुंठ, जायफळ आणि वेलदोड्याची पूडही टाकून दिलेली आहे. मस्त असा सुगंध यामधून येतो आणि पोळी चविष्ट अशी लागते.
डाळ एकदम छान शिजल्या गेल्यामुळे चटका देता देताच निम्म्याच्या पुढं वाटूनही झालेली आहे. कशीही पोळी लाटली आणि क कुणीही केली तरी पोळी फुट फुटणार नाही, यासाठी एक चमचा तूप टाकलेला आहे यामध्ये, साजूक तूप. याने यामुळे पोळीलाही चव एकदम छान येते आणि पोळीही फुटत नाही. आता डाळीला चटका झालाय कसा ओळखायचा, तर चमच्यामध्ये या पद्धतीने असं घेतल्यावर सहजासहजी पडत नाही, म्हणजे डाळीला चटका देऊन झालेला आहे. मातीच्या भांड्यात एकदम खमंग अशी ही पोळी लागते. आता पाटा धुवून घेतलेला आहे पाण्याने स्वच्छ आणि कपड्याने पुसून घेतला. एकदा दोनदा वाटलं की लगेच वाटल्या जातं. या पद्धतीने सगळं पुरण वाटून झालं. आता जे पीठ मळलेलं होतं ते हा पाटा तसाच ठेवला, थोडंसं तेल टाकलं आणि पापडाचं पीठ ज्या पद्धतीने कुटून घेतो त्या पद्धतीने हे पीठ गव्हा पोळ्याचं पीठ गव्हाचं पीठ कुटून घेतलेलं आहे. यामुळे पिठामध्ये लवचिकपणा येतो आणि पोळी कशीही लाटली, कितीही पातळ लाटली आणि एकदम छोटा गोळा घेऊन लाटली तरी एकदम मस्त अशी पोळी येते. या पद्धतीने गोळा केलं आणि पुन्हा या पद्धतीने पीठ कुटून घेतलं. असं दोन ते तीन वेळेस केलं की एकदम मऊसूत असं पिठाचा गोळा होतो. मी जवळजवळ तीनदा पीठ या पद्धतीने केलेलं आहे. पुन्हा थोडंसं तेल टाकून व्यवस्थित असं मळून घेतलं. आता पीठही आपलं झालेलं आहे. कटाच्या आमटीसाठी मसाला काढलेला आहे. डाळ घेतलेली आहे शिजवलेली, धने, आलं, लसूण, कोथिंबीर, चुलीत भाजलेले कांदे, मिरच्या तळून घेतलेल्या आहे आणि सुकं खोबरं चुलीतच भाजलेलं आहे.
आता हा मसाला एकदम बारीक असा तोही पाट्यावर वाटून घेतला आणि त्याच भांड्यात धुवून घेतलं. त्या भांड्यात तेल, हळद आणि मसाला आणि वाटण केलेला मसाला, कढीपत्ता अशी फोडणी दिली. तेल सुटेपर्यंत मसाला छान असा शिजवून घेतला. एकदम छान असा मसाल्याने तेल सोडलेलं आहे. यामध्ये ग डाळीचं जे पाणी आहे, येळवणीचं पाणी, तेही टाकलं. घट्ट पातळ अंदाजानुसार उकळून घेतलेलं पाणी यामध्ये टाकलं. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. चवीनुसार मीठ टाकून घेतलं. एक पाऊण चमचा जवळजवळ मीठ टाकलेलं आहे. आमटीला उकळी आलेली आहे. आमटी बाजूला ठेवली आणि पोळ्यांसाठी तवा तापायला ठेवला. आता कणकेचा छोटा गोळा केला, वाटी बनवून घेतली आणि पुरणाचा गोळा यामध्ये टाकला. कणकेच्या दुप्पट पोळी फुगण्यासाठी थोडंसं गव्हाचं पीठ तेही टाकलं. जो शिल्लक कणकेचा गोळा आहे तो काढून घेतला. या पद्धतीने तो क कणकेचा गोळा दाबून दिला. पिठामध्ये थोडासा बुडून घ्यायचा आणि हातावर या पद्धतीने थोडीशी तो गोळा आहे सगळीकडं थोडा मोठा केला म्हणजे जे पुरण आहे ते सगळीकडं जातं आणि अलगद हाताने ही पोळी लाटून घेतली. अजिबातही पोळी फुटलेली नाही. आधी तवा तापायला ठेवला, थोडंसं तेल टाकलं. जाळ एकदम कमी असा, जास्त कमीही नाही आणि जास्त ही जाळ नाही. या पद्धतीने मंद असा जाळ चुलीचा ठेवला. पोळीला हलकेसे बुडबुडे आले की पोळी पलटून घेतली. एकाच बाजूने जास्त वेळ पोळी न भाजून न देता लगेच पलटून घेतली. पीठ लावल्यामुळे पोळी अशी उलल्यासारखी होते, म्हणून पोळी लगेच तेल कडानी पोळीला तेल सोडलं. तेल सोडल्यामुळे पोळी टम्म अशी फुगल्या जाती.
एकदम भाजतानीच एकदम मऊ लुसलुशीत अशी पोळी दिसत आहे आणि चवीला मातीच्या भांड्यात केल्यामुळे खमंग अशी ही पोळी लाग लागते. आता ही पोळी भाजत आहे तीच पोळी बनवायला घेतलेली आहे दुसरी. सगळीकडून टम्म अशी ही पोळी फुगलेली आहे. जिथं जिथं थोडीशी हवा जाती तिथं असं दाबलं की जस तसं तसं पोळी फुगते आणि छान खमंग अशी ही पोळी भाजल्याही जात आहे. या पद्धती सगळ्या पोळ्या बनवून घेतल्या. एकदम छान अशा पोळ्या दिसत आहे आणि चवीलाही एकदम तेवढ्याच. पोळी फुटल्या फुटत नसल्यामुळे अगदी झटपट सगळ्या पोळ्या बनवून होत्या आणि पोळ्या बनवायचाही कंटाळा येत नाही. पीठ न चाळता पिठामध्ये एक थेंबही तेलाचा न टाकता या पद्धतीने आपल्या सगळ्या पोळ्या झालेल्या आहे.